सर्वांना नमस्कार बाबासाहेबांना वंदन करून बाबा कर आज मी तुम्हाला सर्वांना सांगतो बाबासाहेबांनी जो आपल्याला उपोषणाचा अधिकार दिला कायद्यामध्ये आज भारत देश आपण विचार करतो खरोखर सुधारलेला आहे का अरे आज तुम्ही प्रत्येक म्हणजे या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलनाच्या म्हणजे आंदोलन करायला लागतो सामान्य माणसाला स्वतःच्या नायकासाठी हा जी व्यक्ती अमोल केंद्रे साहेब का उपोषणाला बसली का त्यांना घरदार नाही का त्यांची पोरं नाही का पण ते विचार करा सोडून तुमच्यासाठी तुमच्या आणि तुम्ही त्यांच्यासाठी एकत्र नाही होत मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मी विनंती करतो शावा संघटनेचा अध्यक्ष ठाणा जिल्हाध्यक्ष आपण काही लवकरात लवकर चालू करावी अन्यथा अमोल केंद्रा साहेबांसमोर आम्ही पण इथे अमोल उपोषणाला बसू एवढी मी विनंती करतो खरोखर कर तुम्हाला म्हणजे बहिणीना खरोखर ताई बोलल्या का गिफ्ट देण्यासारखी रक्षाबंधन आहे ह्याच्यापेक्षा कुठली हो, गोष्ट म्हणजे मोठी नाहीये तरी मी साहेब सांगतो तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे तुम्हाला संधी आहे मुख्यमंत्र्यांना बोलतात ना एखाद्या बोलता पदाला शोभनीय असं कार्य करण्यासाठी तर हाच कार्य तुम तुमच्यासाठी खरोखर मोठा आहे आणि दिवा मी तुम्हाला नम्र विनंती हात जोडून करतोय खरोखर तुम्हाला निस्वार्थी माणूस भेटलेला आहे अरे तुम्ही विचार करा आपण घरातून निघताना आपला पोरगा पण एक रुपया मागतो बाहेर जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या रोडवर मरणासाठी तुमच्यासाठी तयार झाले आणि तुम्ही काय करून बसला तुम्ही कामावर चालले अरे तुम्ही स्वतः विचार करा एक दिवस द्या प्रत्येकाने प्रत्येक एक एक तास द्या येऊन बसा तुमच्या ना एकासाठी लढतोय त्याच्या घरासाठी नाही लढत त्याच्या दारासाठी लढत तर एवढंच मी तुम्हाला विनंती करतो माईबापांतो हात जोडून करतो की या न्यायाला न्याय भेटला पाहिजे बस काय मी तर सांगतो अमोल सरता बोलले इथून एक तर माझी अस्थिल नाही तर रेल्वे प्रशासनाला एकच करायला लागेल तर रेल्वे चालू होईल मी संघट छावा संघटनेचा ठाणा जिल्हा अध्यक्ष आमची संघटना एवढी मोठी आहे महाराष्ट्रामध्ये मा काही काय क्षणामध्ये इथं सांगितले तर पाच हजार लोक वन शॉट मध्ये येऊन जातील मुख्यमंत्री साहेबांना मी सांगतो तुम्ही विधानसभा आता येणार आहे तुमच्या मतदारांना तुम्ही दुखवू नका याच्यामध्ये वैयक्तिक स्वार्थवाला काहीच नाही का बाबा कोणी वैयक्तिक घरासाठी हे केलेलं आहे हे सर्वसामान्यांसाठी आंदोलन आहे हे जनतेचं आंदोलन माझ्या माय वा जागेवा जागेवा सर्वांनी मिळून एकत्र या तुमचाच नायकाचा लढा आहे अमोल केंद्राचा लढा नाही तुम्ही आज त्याला तुम्हाला खरोखर सांगतो तुमच्या एक खरोखर नेतृत्व चांगले लाभलेलं आहे तुम्ही त्याला गमवू नका नाही तर भविष्यामध्ये